नमस्कार, मी Sharad भाऊराव सोनवणे, राहणार पिंपळनेर, Taluka Sakri, जिल्हा Dhule. मला स्किन फंगलचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होता. मी जेव्हा Sanjivani clinic या ठिकाणी येऊन माझी ट्रीटमेंट सुरू केली, प्रचंड वेदना होत्या 2020 पासूनच्या आणि जवळपास मला 6-7 महिन्यातच बराच रिलीफ मिळाला. बराच म्हणजे जवळपास 75%. आणि आता मी त्या सगळ्या घडामोडीमधून बाहेर आहे. मला कुठलाही त्रास आता होत नाही. रेग्युलर फॉलोअप माझा चालू आहे. मी हे सगळं संजीवनी क्लिनिकच्या माध्यमातून मला सक्सेस मिळालं. चांगली ट्रीटमेंट आहे आणि आरोग्य जर कधी वाचवायचं असेल तर मला असं वाटतं होमिओपॅथीचा विचार करायला पाहिजे.